बाळापूर नगर परिषद हद्दीतील विकास कामांपेक्षा बाळापूर नगर परिषदेतील घराणेशाहीवर लोकशाही प्रेमी नागरिकांनी आपली परखड मते RRCच्या रणसंग्राम या कार्यक्रमात मांडली. बाळापूर येथे काँग्रेस आघाडी सोबत असलेल्या शिवसेनेच्या पॅनलने भाजपच्या निधी रोको कार्यक्रमावर जोरदार टीका केली.
आप देख रहे हैं, हर कोई सिर्फ पक्ष है। 2 मिनट रुक जाओ, 2 मिनट रुक जाओ।
यहाँ के विकास कामों में भारतीय जनता पार्टी।
बाळापूरमध्ये नगरपरिषद अस्तित्वात आहे की ग्रामपंचायत, असा प्रश्न तिथे गेल्यावर सर्वांना पडतो. असा प्रश्न बाळापूर येथे RRCच्या टीमला पडला. अरुंद रस्ते, अतिक्रमित रस्ते, बाजारपेठेची दयनीय अवस्था, बाळापूर नगर परिषदेच्या सेवांवर जनतेचे प्रश्न कायम असताना बाळापूर नगर परिषदेतील खतीब यांच्या घराणेशाहीवर स्थानिकांनी जोरदार प्रहार केला. इतकेच नाही तर विरोधातील राजकीय नेत्यांनी देखील याच मुद्द्यांवर तोंडसुख घेतले. जिल्ह्यात वंचितने सर्वत्र नगराध्यक्षपदाचे उमेदवार निश्चित केले, पण बाळापूरमध्ये वंचितला नगराध्यक्षपदाचा उमेदवार का मिळाला नाही, हा प्रश्न वंचित नेत्यांना बोचणारा ठरला. बाळापूर येथील RRC न्यूजचा रणसंग्राम हा कार्यक्रम RRCच्या यूट्यूब चॅनलच्या लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला पाहता येणार आहे.